Maharashtra superfast news, आवाज जनसामान्यांचा.
यवतमाळ कळंब राळेगाव रोडवर उमरी व धोत्र्याच्या मधोमध असलेल्या नायरा पेट्रोल पंपजवळ सत्तावीस जानेवारी रोजी सायंकाळी साडेपाच वाजताच्या दरम्यान मोटरसायकल आणि दुचाकीचा अपघात होऊन मोटरसायकलस्वार जागीच ठार होऊन नऊ जण गंभीर जखमी झाल्याची भीषण अपघाताची घटना घडली आहे. नांदेड येथील भंडारी कुटुंबीय घरगुती कार्यक्रमासाठी वणी येथे चारचाकी वाहन क्रमांक पी वाय झिरो एक सी व्ही बावीस बावीस याने जात असताना राळेगावात राळेगाव तालुक्यातील तालुक्यातील आष्टा येथून मोटरसायकलने कळंबकडे येत असताना संदीप मधुकर मांढरे वय पस्तीस वर्ष राहणार आष्टा तालुका राळेगाव व अंकुश नारनवरे वय चाळीस वर्ष राहणार आष्टा यांच्या मोटरसायकलला चारचाकीने धडक देत रोडच्या बाजूला उडवले व चारचाकी वाहनाने पलट्या खाल्ल्याने चारचाकी वाहनातील नांदेड येथील देवेन भंडारी वय पंचवीस वर्ष, आर्यन भंडारी वय दहा वर्ष, तनुजा भंडारी वय सदतीस वर्ष, सौरभ भंडारी वय अठ्ठावीस, जैनिश भंडारी वय सात वर्ष, नमिता भंडारी वय तीस वर्ष, देवेश भंडारी वय पंचवीस वर्ष, गोविंद गोमसाळे चारचाकी चालक वय चाळीस वर्ष राहणार सर्व नांदेड चारचाकी गाडीने पलट्या खाल्ल्याने आठही जण गंभीर जखमी झाले असून प्राथमिक उपचार ग्रामीण रुग्णालय कळंब येथे करीत असताना त्यांना यवतमाळ शासकीय रुग्णालयात रेफर करण्यात आले. तर मोटरसायकलवरील संदीप मधुकर मांढरे वय पस्तीस वर्ष हा भीषण धडकेत जागीच ठार झाला असून त्याचा मृतदेह शासकीय रुग्णालयात उत्तरीय तपासणीसाठी ठेवण्यात आला आहे. तर मोटरसायकलवरील अंकुश नारनवरे वय चाळीस वर्ष राहणार आष्टा तालुका राळेगाव हा गंभीर जखमी असून प्राथमिक उपचार कळंब रुग्णालयात करून यवतमाळ शासकीय रुग्णालयात रेफर करण्यात आले. अपघातस्थळी कळंब पोलिसांनी धाव घेतली असून वृत्तलिहीपर्यंत स्पॉट पंचनामा सुरू होता. घरगुती कार्यक्रमांसाठी जाणाऱ्या भंडारी कुटुंबियांवर काळाने अकस्मात झडप घेतल्याने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. अपघाताचा पुढील तपास कळंब पोलीस करीत आहे. Maharashtra superfast news साठी संपादक नागेश रातोळे, यवतमाळ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.